मी सचिन दाडेल.
नमस्कार, मी समता विसे. आज आम्ही तुम्हाला एका महत्त्वपूर्ण बातमीचे वार्तांकन करून सांगणार आहोत.
कोल्हापूर सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंती दिनी सामाजिक न्याय दिनी कोल्हापूर येथे अनुसूचित जातीची गोलमेज परिषद संपन्न झाली. अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाच्या संदर्भात भरम आणि गैरसमज दूर करण्याच्या प्रक्रियेतील मैलाचा दगड ही परिषद ठरणार आहे.
कोल्हापूर शहरातील हॉटेल वृषाली एक्झिक्युटिव्हच्या तिसऱ्या माळ्यावर असलेल्या भव्यदिव्य सभागृहात सकाळी गोलमेज परिषद सुरू झाली. आपल्या देशातील राजकीय सामाजिक प्रश्नांचा गुंता सोडवण्यासाठी गांधी आंबेडकरांच्या पुढाकारातून अनेक गोलमेज परिषदा इंग्लंडमध्ये झालेल्या आहेत. त्या गोलमेज परिषदांचा इतिहास स्मरून कोल्हापूर येथे ही गोलमेज परिषद संपन्न झाली. परिषदेचे उद्घाटन माजी गृहराज्यमंत्री रमेश बागवे यांच्या हस्ते झाले. उद्घाटन सत्रात स्वागताध्यक्ष प्राचार्य डॉक्टर मच्छिंद्र सकटे तर सत्राचे अध्यक्ष होते क्रांतीवीर लहुजी साळवे अभ्यास आयोगाचे सदस्य सचिव प्राचार्य डॉक्टर बी एस वाघमारे, माजी महापौर कादंबरी कवाळे, माजी महापौर वंदना बुचडे, ज्येष्ठ साहित्यिक गौतमीपुत्र कांबळे, स्वाती कदम आदी मंचावर उपस्थित होते. सत्राचे सूत्रसंचालन अनिल दादा हातागळे यांनी केले.
उद्घाटनावेळी माजी गृहराज्यमंत्री रमेश बागवे असे म्हणाले की, अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण चळवळीच्या माध्यमातून विषमतेची बीजे पेरली जात आहेत. हा लढा लहू, फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊच्या विचाराने लढला पाहिजे आणि ह्या लढ्याचे सारथ्य सध्या मातंग समाज करतो आहे. बाबासाहेबाच्या कृपेने, समाजाच्या कृपेने माणसे मोठी होत आहेत. डॉक्टर, इंजिनियर, आमदार, खासदार, मंत्री होत आहेत, परंतु समाजाला विसरून जात आहेत. आपण समाजाचं देणं लागतो ही भावना मरून जात आहे. हा विचार चळवळीसाठी अत्यंत घातक आहे. तो बदलणे अत्यंत गरजेचे आहे. आरक्षण वर्गीकरणाची मागणी करत असताना मातंग समाजाने हे लक्षात घेतले पाहिजे, आरक्षणाचा लाभ आपल्याला मिळाला पाहिजे, त्याचबरोबर इतर वंचित जातींना देखील मिळाला पाहिजे, याची काळजी घ्यावी लागेल. आरक्षण वर्गीकरणाचा मसुदा तयार करण्यासाठी समाजातील सर्व तज्ज्ञ अभ्यासकांनी एकत्र बसून तयार केला पाहिजे आणि तो राष्ट्रपतीला पाठवून आपल्यावर होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडली पाहिजे, असे सूतोवाच केले.
त्यानंतर आंबेडकरी विचारवंत गौतमीपुत्र कांबळे असे म्हणाले, आपली ही व्यवस्था परस्पर हितसंबंधाने बनलेली आहे. चालताना बोलताना खूप खूप काळजी घ्यावी लागत आहे. कधी कुणाच्या भावना दुखावतील हे सांगता येत नाही. आपण जातीअंताकडे निघालो आहोत. त्यामुळे जातीचा विचार न करता काही भलं करता येईल का असा सवाल करून ज्याला मिळालं नाही त्याला मिळालं पाहिजे, यासाठी आरक्षणात वर्गीकरण आहे. आंबेडकरी चळवळीतील बहुतांश विचारवंतांचा आरोप आहे, वर्गीकरणाच्या माध्यमातून मागासवर्गीयांच्या हाती तलवारी दिल्या जात आहेत. हातातील तलवारी फेकून देऊन गळ्यात गळा घातला पाहिजे, तरच षडयंत्र हाणून पाडणे शक्य होईल. यासाठी अशा परिषदांची खूप गरज आहे. वर्गीकरणाला संवैधानिक कांगोरा असल्याचे सर्वोच्च न्यायालयाने मान्य केले आहे. त्यामुळे वर्गीकरण विषयावर सामाजिक सहमती जरुरी असल्याचे मत विचारवंत कांबळे यांनी मांडले आहे.
तर पत्रकार मधुकर कांबळे हे असे म्हणाले की एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल हा सर्वोच्च न्यायालयाला देण्यास भाग पाडले आहे. वर्गीकरणाचा आधार हा जात ठेवला असून त्याला विरोध केला पाहिजे. वर्गीकरणामुळे पन्नास टक्के लोकांना न्याय मिळणार असला तरी पन्नास टक्के समाजावर अन्याय होणार आहे. आता खाजगीकरण इतक्या झपाट्याने वाढत असताना ते रोखण्याऐवजी वर्गीकरणाची मागणी करणे योग्य नाही. सर्वोच्च न्यायालयाने वर्गीकरणाचे दिलेले मोडूल आम्हाला मान्य नसल्याचे मत वरिष्ठ पत्रकार मधु कांबळे यांनी म्हटले.
तसेच डॉक्टर बी एस वाघमारे असे म्हणाले की आरक्षण वर्गीकरण दान म्हणून देण्याचा मुद्दा नाही तर हक्क म्हणून मागण्याचा आहे. महाराष्ट्रात महार आणि मांग यांच्यात संवाद होता, समन्वय होता, सलोखा होता, संघर्ष होता. परंतु जेव्हा हितसंबंधांवर गदा येते तेव्हा संघर्ष होतो. म्हणून जेव्हा हितसंबंधांवरून संघर्ष होतो तेव्हा न्यायाचा प्रश्न येतो. तेव्हा हा संघर्ष समोपचाराने सोडवायचा लागतो. हा संघर्ष कार्ल मार्क्सच्या मार्गाने नव्हे तर आंबेडकरांच्या मार्गाने सोडवायचा आहे. म्हणून हा प्रश्न रिकन्सिलिएशनचा आहे. हा प्रश्न आपण आंबेडकरांच्या विचाराने आणि बुद्धाच्या मैत्रीने मैत्रीच्या मार्गाने सोडविणार आहोत. आज आरक्षण संपुष्टात येत आहे ही खरी गोष्ट आहे. त्याला खाजगीकरण, उदारमतवाद धोरण जबाबदार आहे. आपलं शासन म्हणजे कोणत्याही पक्षाचं शासन त्याला फाटा देऊ शकत नाही. म्हणून सरकारी क्षेत्रातील नोकऱ्या कमी कमी होत चाललेल्या आहेत. रोजगार दुर्मिळ होत चालले आहेत. त्यामुळे भारतातील वंचित घटक पुढे येऊ लागले आहेत. त्याचे कारण त्यांची डिजिटलिटी वाढताना आपल्याला दिसत आहे. आता मातंग उदाहरणार्थ घेतले तर मातंग इनिजि इनइलिजिबल होते, पण ते बौद्धांच्या पायावर पाय टाकून आपण सुद्धा प्रकाशात आले पाहिजे म्हणून ते बौद्धांच्या रेफरन्स प्रूफ देतात. म्हणून मातंगांचा रेफरन्स बौद्ध आहे, ब्राह्मण नाही, हे खरं म्हणलं तर बौद्धांनी लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून आपल्या मैत्रीचे आणि वडील बांध बांधविकतेचे हात पुढे केले पाहिजे. मुद्दा हा सुद्धा नाही की राज्यांना जे आदेश दिलेले आहेत सुप्रीम कोर्टाने, त्यात काही आदेश आहेत आणि काही मार्गदर्शक तत्त्वे आहेत. त्यामुळे ज्या गोष्टी मार्गदर्शक आहेत त्या गोष्टी राज्याच्या स्वइच्छेवर आहे. बाकी अनेक गोष्टींची चर्चा होती, त्यामुळे हे मॉडेल लागू करा, ते मॉडेल लागू करा, हे त्या आदेशात नाहीत. रॉल्स नावाच्या विचारवंताने थिअरी ऑफ सोशल जस्टिसच्या ग्रंथात तीन प्रिन्सिपल सांगितले आहेत. भेदभाव करून जे वंचित आहेत त्यांना आपल्याला बेनिफिट देता आले पाहिजे. जॉन रॉल्सने ही थिअरी एकोणीसशे एकाहत्तर साली सांगितली. त्यापूर्वी डॉक्टर आंबेडकरांनी ही थिअरी यापूर्वी सांगितली असून भारतीय संविधानात समावेश केली आहे.
आत्ता जो सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आलेला आहे तो इम्पेरिकल डेटावर आलेला आहे. कारण देशातील प्रत्येक राज्यात सरकारने कमिशन नेमून डेटा आलेला आहे. म्हणून कोर्टाला कुणीही डिक्टेट करण्याचा प्रयत्न करू नयेत. कारण सर्वोच्च न्यायालय ही स्वायत्त संस्था असल्यामुळे कोणतेही सरकार त्यावर दबाव टाकू शकत नाही. आरक्षण वर्गीकरण मानणाऱ्या आम्हा सर्वांची ही जबाबदारी आहे. आरक्षण टिकले पाहिजे यासाठी संघर्ष केला पाहिजे. संविधानाचे संरक्षण केले पाहिजे असे आणि बरेच काही तथ्यांश डॉ. वाघमारे सरांनी गोलमेज परिषदेत मांडले आहेत.
यानंतर प्राध्यापक डॉ. मिलिंद आव्हाड यांनी आपले मत मांडताना असे म्हटले की, आरक्षण वर्गीकरण झाले पाहिजे, परंतु त्या वर्गीकरणातून जे लाभार्थी तयार होतील त्यांच्यात चळवळीचा दृष्टिकोन तयार होणार नसेल तर त्या संधीचा समाजाला काही देखील फायदा होणार नाही. कारण आरक्षण ही क्रांती नसून संधी आहे, असे प्रतिपादन त्यांनी त्यावेळी केले. दुसरे सत्र खुले सत्र ठेवले होते. खुल्या सत्राच्या अध्यक्षपदी जवाहरलाल नेहरू विद्यापीठाचे प्राध्यापक डॉ. मिलिंद आव्हाड हे होते. या सत्रात ज्येष्ठ साहित्यिक अण्णा धगाटे, इंजिनियर मधुसूदन कांडलीकर, प्राध्यापक पंडित कांबळे, डॉ. हनुमंत मिसाळ, डॉ. ज्ञानराजा चिघळीकर, विशुद्धानंद वैराळ, रणधीर कांबळे आदींनी महत्त्वपूर्ण विचार मांडले.
तिसऱ्या समारोपीय सत्राच्या अध्यक्षपदी लाल सेनेचे कॉम्रेड गणपत भिसे हे होते. या सत्रात भास्कर नेटवे नेटके, ॲडव्होकेट विलास साबळे, अशोक लोखंडे, सागर कांबळे आदींनी विचार मांडले. या गोलमेज परिषदेत अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा प्रारूप आराखडा कसा असला पाहिजे याची मांडणी कॉम्रेड गणपत भिसे यांनी केली. या आराखड्यात अ, ब, क आणि ड असे चार गट करून अ गटात अठ्ठावीस जाती, ब गटात अठरा जाती, क गटात नऊ जाती, ड गटात चार जाती असतील. अ अ गटात एक टक्के, ब गटाला तीन टक्के, क गटाला पाच टक्के आणि ड गटाला चार टक्के आरक्षणाची वाटणी असावी. सदरील आराखड्याचे वाचन करून गोलमेज परिषदेत परिषदेचे मुख्य संयोजक प्राचार्य डॉक्टर मच्छिंद्र सकटे यांच्याकडे सुपूर्द केला आहे. सदरील आराखडा तयार करताना लोकसंख्या संदर्भात एकोणीसशे एकसष्टच्या जनगणनेचा आधार घेतला आहे. माहितीचे संकलन व तथ्यांची छाननी संदर्भात क्रांतीवीर लहुजी साळवे अभ्यास आयोगाच्या अहवालातील आकडेवारी आधार मानली आहे. त्यामुळे सदरील आराखडा म्हणजे एक अंदाज असून त्यावर महाराष्ट्रभरातील अभ्यासकांनी चिंतन करून भर टाकावी आणि परिपूर्ण आराखडा न्यायमूर्ती अनंत बदर समितीला आणि महाराष्ट्र शासनाला सादर करावा अशी विनंती कॉम्रेड गणपत भिसे यांनी गोलमेज परिषदेत आराखडा मांडताना केली आहे.
परिषदेतील ठराव डॉ. मच्छिंद्र सकटे यांनी मांडले. त्यातील पहिला ठराव असा आहे की अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण संशोधन समितीची स्थापना, त्याअंतर्गत मसुदा समितीची स्थापना. दुसरा ठराव न्यायमूर्ती अनंत बदर समितीला मुदतवाढ देऊ नये. तिसरा ठराव आरक्षण वर्गीकरण होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात कोणतीही सरकारी नोकरभरती करू नये. चौथा ठराव खाजगी क्षेत्रात देखील आरक्षणाची तरतूद असणारा कायदा करावा.
असे आणि काही ठराव मांडण्यात आले आणि उपस्थित मान्यवरांनी टाळ्या वाजवून त्याला संमती दिली. सदरील गोलमेज परिषदेला राज्यभरातून बौद्ध, मातंग, चर्मकार, ढोर, बुरुड, कैकाडी, वाल्मिकी, होलार समाजाचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. त्यात डॉक्टर भरत नाईक, धनाजी सकटे, उत्तम चांदणे, शंकर महापुरे, पप्पू जाधव, सुमित घाडगे, प्रेम घाडगे, सुहास घाडगे, सोमनाथ आरते, महेंद्र बेलवलकर, रामचंद्र आवळे, सतीश मोहिते, अनमोल गावित, यश कांबळे, सूरज घोलप, स्वाती कदम, विलास कांबळे, अशोक कांबळे, रमेश आनंदराव, अशोक कांबळे, अभिजित अवघडे, संग्राम सावंत, सागर कांबळे, प्राध्यापक doctor Arjun Jadhav, Hemant Salve, comrade L D Kadam, comrade Anand Bhore, Suraj Suresh Patole, Vilas Londhe, Annabhau Bhausaheb Awale, Nilkanth Kamble, Niwas Shinde, Prashant More, Madhukar Sagat, Shankar Sagat, Prakash Waydande, Amar Vite, Suresh Mane, Sandeep Kawale, Lalsa Lalasaheb Naik, प्राध्यापक डॉक्टर शरद गायकवाड, अमर तडाखे, राजेंद्र मोहिते, प्राध्यापक डॉक्टर पुष्पलता सकटे, उषाताई नेटके, स्वातीताई लोखंडे आदीसह अनेकांचा सहभाग होता. धन्यवाद.
एक बातमी, नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.